नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सध्याच्या काळात शेती व्यवसाय हा निसर्गाच्या लहरीपणावर अवलंबून आहे. मात्र या व्यवसायातून सुद्धा भरघोस नफा मिळवता येऊ शकतो ते एकीच्या बळावर, आणि हेच दाखवून दिलंय वाईच्या एका शेतकरी कुटुंबानं. पाहूयात या कुटुंबाची सक्सेस स्टोरी TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून. ही आहे वाई तालुक्यातील खडकी गावातील शिंगटे कुटुंबाची शेती. नगदी पिकांनी आणि फुलांनी आबादांनी झालेली शेती पाहिली की थक्क व्हायला होतं. आणि हे आहे गाई, म्हशी, बैल, शेळी असं या शेतकरी कुटुंबाचं पशुधन. आजकाल शेती व्यवसाय बेभरवशाचा झालेला असताना शिंगटे कुटुंबानं मात्र एकीचे बळ वापरून या परिस्थितीवर मात केली आहे. खडकी गावात 5 बंधूंचे व सुमारे 26 सदस्यांचे शिंगटे यांचे संयुक्त कुटुंब राहतं. सर्वजण एकोप्याने राहतात. दररोज उद्याच्या कामाचं नियोजन करून शेतीच्या कामाची वाटणी करतात. प्रत्येकजण आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडतो. एकाने दुसऱ्याला मदत करायची, कोणी कोणाशी अबोला धरायचा नाही असा कुटुंबाचा नियमच आहे. सर्वांच्या एकत्रित श्रमातून कुटुंबाने आज शेतीत उल्लेखनीय प्रगती साधली आहे.
मी प्रशांत भिकू शिंगटे, मुक्काम पोस्ट खडकी, तालुका वाई, जिल्हा सातारा. मी खडकी गावामध्ये राहतो. मी माझ्या कुटुंबासोबत राहतो. आमचं एकत्रित कुटुंब आहे. आमच्या कुटुंबामध्ये 27 सदस्य आहेत. आमच्या कुटुंबामध्ये जी शेती आहे ते फक्त शेतीवरच आमचा सगळा उदरनिर्वाह चालतो. आमच्या या कुटुंबामध्ये 25 एकर क्षेत्र आहे. ते क्षेत्राचं आम्ही मॅनेजमेंट केलेलं आहे. प्रत्येकानं वेगवेगळ्या प्रकारची कामं वाटून घेतलेली आहेत आणि ते जबाबदारीनं प्रत्येकानं करायचं असा इथला आमचा नियमच आहे. आणि इथं आम्ही काय करतो, आदल्या दिवशी जेवताना संध्याकाळी रात्री सगळ्या दुसऱ्या दिवशीच्या कामाचं मॅनेजमेंट करतो आणि त्याप्रमाणे कामं करतो. ज्याला एकमेकाची गरज लागेल त्याप्रमाणे तो तिथं सांगतो की मला आज इकडं गरज लागेल, तिकडं गरज लागेल, त्याप्रमाणे एकमेकाला मदत करतो. पण त्याच्याकडे दिलेल्या क्षेत्राची सगळी जबाबदारी त्याची स्वतःची असते.
एकत्रित कुटुंबातून व्यावसायिक नगदी वार्षिक पिकं आणि जोडीला हंगामी पिकं अशी पीक पद्धती असते. दरवर्षी 12 ते 13 एकरात सुरू हंगामातील ऊस असतो. एकूण क्षेत्रातील सरासरी 700 ते 750 टन ऊस दरवर्षी कारखान्याला पुरवला जातो. सरासरी 6 एकरात सेलम जातीची हळद असते, तर एकरी 20 ते 25 क्विंटल उत्पादन मिळतं. एकूण उत्पादनाच्या 10% हळदीची पावडर करून विक्री होते.
त्याशिवाय ज्वारी, भुईमूग, भात आदी हंगामी पिकं व चारा पिकं घेऊन वार्षिक लाखो रुपयांचं उत्पादन हे एकत्र कुटुंब घेत असतं. शिंगटे कुटुंबातील प्रत्येक भावाकडे एक एक जबाबदारी दिली आहे. एक भाऊ सर्व पशुधनाची काळजी घेतात तर दुसरे बंधू सर्व यंत्रसामुग्री आणि ट्रॅक्टरची देखभाल करत असतात.
त्यानंतर 2 नंबरचे बंधू आहेत, ते आमचा सगळा गोठा सांभाळतात. तर त्या गोठ्यामध्ये प्रत्येक जनावराची सगळ्या गोष्टीची म्हणजे जनावरांचं आजार, त्याचे सिमेंट्स किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, ते सगळी जबाबदारी त्यांची असते. त्यांना प्रत्येक जनावराच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. तर आमच्या गोठ्यामध्ये साधारण एक 12 म्हशी, 4 देशी गाई, 2 बैल आणि 2 जर्सी गाई, त्यानंतर एक 40 एक शेळी, कोंबड्या असा मोठा पसारा आहे. ते सगळ्याची मॅनेजमेंट ते बघतात.
BSc agri झालेले स्वतः प्रशांत शिंगटे यंत्रसामुग्री, आधुनिक शेती उपकरणांचा वापर करून शेती फुलवतात.
त्यानंतर 5 नंबरचा म्हणजे मी स्वतः, माझ्याकडं सगळे मी स्वतः BSc agri केलेलं आहे, MBA केलेलं आहे. माझा ह्या टेक्निकल नवीन काही गोष्टी करण्यामध्ये माझा हातभार असतो. मी नवीन टेक्नॉलॉजी, जसं काय आम्ही पूर्वी आम्ही स्पोर्ट पाटपाण्यानं हे करायचो, इरिगेशन करायचो. तर आता त्याऐवजी ठिबक सिंचन आलं आहे, तुषार सिंचन, त्यानंतर नवीन काय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जसं मल्चिंग, नवीन पिकं, आमचे पॉलीहाऊसेस आहेत, त्या पॉलीहाऊसची जबाबदारी पण मी सांभाळतो. ते
प्रत्येकी 10 गुंठ्यात पॉलीहाऊस व शेडनेट आहे. संरक्षित शेतीत जरबेरा, शेवंती, लिमोनियम, ग्लॅडिओलस, निशिगंध, जिस्पोफिला अशी फुले तसेच ढोबळी मिरची, फ्रेंच बीन्स अशी विविधता जपली आहे. आपल्यासह अन्य शेतकऱ्यांना फायदा लक्षात घेऊन पिझ्झा निर्मितीत वापरल्या जाणाऱ्या विशिष्ट मिरची वाणाची कराड शेती केली जात आहे.
अशा प्रकारे आमच्या वडिलांनी घालून दिलेल्या चाकोरीत आम्ही सगळे आणि त्यांनी दिलेल्या मॅनेजमेंटप्रमाणे आत्तापर्यंत चालत आलेलो आहे. सगळ्यांच्यात समजूतदारपणा आहे, एकमेकाच्यात समजून घेण्याची ताकद आहे आणि कुणाचं असं माझं असं म्हणून कोण हे करत नाही, सगळे आपले म्हणून एकमेकाशी वावरतात. माझा असा कधीच आमच्या तोंडातून कुणाचे शब्द येत नाही. आणि ह्या एकत्र कुटुंब पद्धतीचा फायदा असा होतोय की आपल्याला जबाबदाऱ्या प्रत्येकाला डिवाइड करता येतात आणि रिस्क पण आपल्याला कमी होतात. म्हणजे एखादी मोठी गोष्ट करायची म्हणलं तर आपण त्या ताकदीनं करू शकतो, कारण आपल्याला सगळ्यांचा पाठिंबा असतो पाठीमागं. तर फायनान्शियली पण आम्हाला काही अडचण येत नाही. फायनान्शियली पण आमचं सगळ्यांचं अंडरस्टँडिंग चांगलं आहे, सगळ्यांचं कॉमन खर्च असतात, सगळ्यांचं कॉमन खर्च करतो.
थोडक्यात काय तर एकत्र कुटुंबाने फुलवलेली शेती अन्य शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरली आहे.
एकीचं बळ किती महत्त्वाचं असतं याचा प्रत्यय शिंगटे कुटुंबानं दिला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.